घटस्थापना झाली आहे आणि आता आरती चालू आहे.
जय जय भवानी.
हा?
गरबा खेळू.
चला गरबा खेळायचा आपण. हा. हा, जय माता दी. वा वा वा, करो करो. तर गाईज, आज आहे घटस्थापना आणि आपली पण तयारी पूर्णपैकी झालीच आहे. बस आता औपचारिकता बाकी आहे, घट ठेवणं आहे, त्याची पूजा करणं आहे. बाकी मग तसं तर पूर्ण तयारी झालेली आहे. आपल्या सर्वांना नवरात्रीची घटस्थापनेची शुभेच्छा. चला ब्लॉग स्टार्ट करूया गाईज आपला. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आमच्या एक नवीन ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गाईज, घटस्थापना झाली आहे आणि आता आरती चालू आहे.
जय जय भवानी. हार शोभती गळा, हाती घेऊन त्रिशूळा, भाळी कुंकुम टिळा, जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासिनी.
तर गाईज, आज नवरात्रीचा पहिला दिवस, कलर आहे व्हाईट. मी पण थोडंफार व्हाईट घालण्याचा प्रयत्न केला. अमृताने तर व्हाईट साडीच घातली आहे, जसं तुम्हाला दाखवलं बघा. आता ते चालू आहे तिचं काम. आणि अशा प्रकारे आमच्याकडे पण घटस्थापना झालेली आहे. आणि एक वेळा पुन्हा सर्वांना नवरात्रीची आणि घटस्थापनेच्या शुभेच्छा. मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय. कफराज गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दळित मुकुट शोभतो बरा, रुंजुण तीन पुरे चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. अशाप्रमाणे आपल्या घरची आरती झाली. संध्याकाळची घटस्थापना आज झाली आहे. आज संध्याकाळची आरती झाली. आता दोन टाइम आरती नऊ दिवस चालत राहील आपल्याकडे. आणि तसंच आज घटस्थापना आहे तर हर एक एरियामध्ये कुठे ना कुठे देव्या बसत असतात. तर त्याच्यासाठी त्या देव्या न्यायासाठी इतकी रश होती रस्त्याने गाईज. आणि इतक्या सुंदर सुंदर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या इतक्या छान छान देव्या बघायला भेटल्या रस्त्याने. आज घटस्थापना पहिला दिवस आहे, तो घरी सर्वांचेच उपास आहे. आता उपास आता सोडण्याचा टाइम येत आहे, तर आता स्वयंपाक चालू आहे. आज फुलगोबी बनणार आहे असं दिसून राहिलेलं आहे. हे काय बनवत आहे? फुलगोबीच बनवत आहे. भात झालेला आहे, फुलगोबी बनत आहे. इथं कशाची आहे?
अरे दिसली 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 तुमची आवडती भाजी. हो, खा खा बा, तुमची आवडती भाजी करा.
पप्पा, आज नवरात्री आहे तर चला गरबा खेळू.
हम्म. हा?
मला बहुत मजा येते.
चला गरबा खेळायचा आपण.
हो, मला माझा फेवरेट आहे.
चला मग गाईज, तुम्हाला थोडस आम्ही हो फेवरेट आहे ना. चला मग आता आपण गरबा खेळू गाईज. रिदा स्टाईल गरबा. हे असं राऊंड राऊंड रिदा, राऊंड राऊंड फिर ना. हे असं असं असं. डिनर ब्रेक नंतर आता आपला गरबा पुन्हा स्टार्ट होता है गाइस. गरबा तो खेलेंगे ना, नवरात्रि चालू हो गई. बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. चला मग आता रिदा आपल्या आजीला गरबा शिकवत आहे. आजी आजी बसून गेली आता. चल मी चालू करू रिदा, सॉन्ग चालू करू.
हो.
गाईज लागले गाणे आपले गरब्याचे. रिदा चल आजीला सांगो सांगो सांगो, ए स्टेप बाय स्टेप सांग. हा हा नाही छान सांग ना आजीला. हा रिदात गरबा स्टाईल, वा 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 वा. आता आजीला खेळव.
हा आजी स्टार्ट कर. हा हा, क्या बढिया. वा वा, आजी पण करताय. हाता बाराचे असे. हा हा, वा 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 वा.
शिकवा ना आम्हाला.
हा, घे ना.
तुम्ही शिकवा ना.
का करायचं असं आहे, फक्त पाय.
बस एवढंच.
हा बस. हा हा, जय माता दी. वा वा वा, करो करो. हा हा, आजी करताय बाय, रिदात पण करताय. Garba nights at Gokare house.
मला शिकवा ना, मला शिकवा. असं असं असं.
हम्म. हा हा, वा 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 वा,
तुला कसं लिहिलं?
क्या बात है. हा, आजी करताय.
कसं रे, शिकव ना.
गाईस, आधी तर मी मस्त रोज जातो, नऊच्या नऊ दिवस नाही का गरबा खेळायला जात होतो. आता नाही जात लागन तर. मस्त मी आणि माझा फ्रेंड होता राकेश, आम्ही मस्त जात होतो दोघं. मला मजा येते खेळायला. चलो चलो, राऊंड रीड जात. असं असं चालत चालतच जात आहे.
हेच फक्त येते.
ये गाई.
ऐकू मी आता.
ये नाही.
हात पकड.
क्या बात है, जय माता दी.
झालं. तुझ्याकडे आली पाहिजे, तुझ्याकडे आली पाहिजे. इथंच पकड तुझ्याकडे.
तेरा झुमका. गाईज, आमचा असा होता गरबा. तुम्हाला कसा वाटला आमच्या घरचा गरबा नक्की कमेंट करून सांगाल गाईज. कमेंट करा गाईज. माझ्या आईला, माझ्या बा- बायकोला, माझ्या मुलाला चांगलं वाटेल तुम्ही रिप्लाय कराल तर. नवरात्री सुरू झाली आहे आता, असंच गरबा कुठं ना कुठं खेळू, पाहू जसं जमेल तसं करू, पण घरी तर खेळू. मी आणि रिदार्थ तर खेळणारच बाबा, है ना रिदा? आम्ही दोघं खेळणार हो ना?
मला आवडते गरबा.
है ना? तर कसा वाटला तुम्हाला आमचा घरचा गरबा नक्की सांगा.
इथं पण चालू आहे बघा गरबा. मी बाहेर आलो थोडं, तुम्ही बघून घ्या गरबा आपल्या चंद्रपूरचा. इथे गरबा चालू आहे इथे. गाईज, आमचा नवरात्री स्पेशल गरबा तुम्हाला कसा वाटला सांगाल नक्की. चला मग आजचा ब्लॉग आता आपण इथं सेंड करूया. तुम्ही इथपर्यंत आमचा ब्लॉग बघितला तर नक्की तुम्हाला आवडलाच असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तुमचं
भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
हसरा खेळ. जय महाराष्ट्र. बाय.